गणित दिलं बघा, एका वस्तूची खरेदी किंमत ही विक्री किमतीच्या 8/5 पट आहे, तर शेकडा किती तोटा होतो असा प्रश्न दिलेला आहे. सर्वप्रथम ह्याला ट्रिक्सने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. ट्रिक्स कशा प्रकारची बघा, ही जी आहे खरेदी किंमत वरची आहे, विक्री किंमत खालची आहे. कशी ती थोड्या वेळाने सांगतो मी. आता नेहमी तोटा आपण कशावरती ग्राह्य धरतो? खरेदी किमतीवरती. ही खरेदी किंमत झाली आणि विक्री किंमत 5 झाली. विक्री किंमत जर 5 झाली म्हणजे 3 रुपये कमी करून विकली म्हणजे 3 रुपयाचा तोटा झाला. आणि टक्केवारी काढताना नेहमी 100ने आपण गुणतो. आता त्या सगळ्याचा कन्सेप्ट मी थोड्या वेळात समजून सांगणार आहे. याचं जर तुम्ही उत्तर काढलं तर हे येतं 37.5, ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं उत्तर आहे. आता बघा, पहिलं जे तुम्हाला म्हटलं की ह्याची खरेदी किंमत काय आणि विक्री किंमत कशी ग्राह्य धरायची. बघा, ज्याच्याजवळ विक्री किमतीच्या म्हटलेलं आहे, विक्री किमतीच्या, विक्री किंमत हे शेवटी आलेलं आहे पटीच्या, मग जी पट आलेली असेल ते छेदातला पार्ट आहे ना तो विक्री किंमत मानायचा आणि अंशाचा पार्ट हा लांबचे मानायचा. म्हणजे एका वस्तूची खरेदी किंमत ह्याच्या जागी जर विक्री किंमत असली असती आणि उलटं सुलटं झालं असतं तर ज्याच्याजवळ विक्री किमतीच्या जवळ 8/5 आलं आहे म्हणून विक्री किमतीला छेद मानायचा आहे आणि उरलेलं ही तुमची खरेदी किंमत मानायची. ठीक आहे, हे झालं त्याचं एक्सप्लेनेशन. अजून त्याला कन्सेप्टने एक्सप्लेन करून सांगतो मी. बघा, हे तर मी डायरेक्ट डायरेक्ट सांगितलं. आता खरेदी किंमत विक्री किंमतवरती तोटा नफा काढता येत असेल तुम्हाला, तरी पण काही गोष्टी मी इथे समजून सांगतो. जसं की काही लोकांना बेसिक पण गोष्टी माहिती नसतात, तर लाज मानू नका. मी 12वी फेल विद्यार्थी आहे आणि तो पण गणिताच फेल आहे, त्याच्यामुळे कुठल्या गोष्टी नाही कळाल्या तर मला माहिती आहे किती त्रास होतो आणि किती अवघड जाऊ शकतं काही गोष्टी. तर बघा, कन्सेप्ट कशा प्रकारचा, खरेदी किंमत काय दिलेलं आहे, खरेदी किंमत ही विक्री किमतीच्या. आता खरेदी किंमत ही म्हटल्यानंतर आपण बरोबर चिन्ह टाकतो. विक्री किमतीच्या, विक्री लिहिलं मी, खरेदीची खरेदी किंमत, विक्रीची विक्री किंमत. आता ज्यावेळेस चा लागतो ना त्यावेळेस आपण गुणाकार करतो, किंवा पट जरी असेल तरी आपण गुणाकार करतो. ती किती आहे, 8/5 पट आहे. मग खरेदी किंमत आणि ते विक्री गुणाकारात आहे, ही जर इकडे पाठवली तर ही भागाकारात येत असते. म्हणजे खरेदी छेदामध्ये विक्री किंमत यांचं जर तुम्ही गुणोत्तर काढलं तर हे येत असतं 8:5, जशाल तसे ठेवले. मग ही झाली तुमची खरेदी किंमत आणि ही झाली तुमची विक्री किंमत. आता थोडासा तरी कन्सेप्ट कळाला असेल की मी जवळच्या संख्येला म्हणजे विक्रीच्या म्हटलेलं आहे म्हणून मी डायरेक्ट छेदातली संख्या घेत असतो. ठीक आहे, आणि हा शॉर्ट ट्रिक बनवायला सोपं पडतं की लक्षात ठेवायला. ठीक आहे, मग आता हे झालं खरेदी किंमत 8 आणि विक्री किंमत 5. मग आता बघा, खरेदी किंमत माझी जर 8 रुपये आहे आणि विकताना मी किती रुपयाला विकली आहे? 5 रुपयाला. म्हणजे मी काय केलं आहे, कमी किमतीत विकलेलं आहे. मग मला खरेदी किंमत मोठी आहे, खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा केली तर म्हणजे मला ती गोष्ट 8 रुपयाला पडली, पण मी विकताना 5 रुपयाला विकली, म्हणजे मला 3 रुपये कमी पडले. तर हा काय झाला, तुम्हाला तोटा झालेला आहे. किती रुपयाचा? 3 रुपयाचा. आता नेहमी लक्षात ठेवा, शेकडा तोटा किंवा शेकडा नफा काढताना जो काही पार्ट आहे नफा किंवा तोटा तो नेहमी अंशात ठेवायचा. तो लिहिला अंशामध्ये 3, छेदामध्ये नेहमी जर मेन्शन नसेल की विक्री किमतीच्या शेकडापट काढा तर तोपर्यंत 100% खरेदी किंमत म्हणजे जी काही खरेदी किंमत आहे त्याला छेदामध्ये ठेवायचं आहे. ठीक आहे, हे लिहिलं छेदामध्ये. आता बघा, ज्यावेळेस तुम्हाला टक्केवारीचं चिन्ह पाहिजे ना, ज्यावेळेस तुम्हाला टक्केवारीचं चिन्ह पाहिजे तर त्या कंडिशनमध्ये नेहमी लक्षात ठेवा 100ने गुणायचं. त्या कंडिशनमध्ये नेहमी लक्षात ठेवा 100ने गुणायचं. आणि ज्यावेळेस तुम्हाला टक्केवारीचं चिन्ह दिलेलं असेल ना त्यावेळेस तुम्ही काय करायचं, 100ने भागायचं. एवढंच लक्षात ठेवा. तुम्हाला टक्केवारी काढायची असेल तर गुणीला 100. ठीक आहे, इथे आपल्याला काय शेकडा तोटा काढायचा म्हणजे 100ला किती, मग शेकडा दिलेला असताना भागीला 100. मग आता हे बघा, 1/8ची किंमत होती 12.5. आता हे कुठं येतं 1/8 म्हणजे 12.5, तर आपण पर्सेंटेज चॅप्टर घेतलेला आहे मेंबरशिपमध्ये, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे. मग याच्यात डबल केला, याला ट्रिपल केला तर किती येतं, 37.5 येईल. बरं, तसं नाही कळालं तर सरळ सरळ गुणाकार तर येईल ना तुम्हाला. 3 गुणीला 100, 3 गुणीला 100 300, छेदामध्ये 8, किती येतं बघा, 8 1 8, 8 8 त्रिक 24, खाली उरले 6, 8 7 56, खाली किती उरले 4, हा 0, 8 5 40, किती झाले आता बघा, 100ने गुणल्यानंतर इथे टक्केवारीचं चिन्ह येतं, 37.5 एवढे टक्केवारी आलेली आहे. आणि हा ह्याचा कन्सेप्ट आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न पाठवायचे असतील तर तुम्ही ह्या टेलिग्राम ग्रुपवरती बिंदास तुमचे प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. ह्याच्यामध्ये एक ऑटोपेचा ऑप्शन आहे, कृपया करून ती मेंबरशिप घेतल्यानंतर कॅन्सल करावा, जेणेकरून तुमचं आर्थिक भुर्दंड प्रत्येक महिन्याला लागू होणार नाही. आणि त्यामध्ये कोणते कोणते भन्नाट व्हिडिओ आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करू शकता. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.